नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अशा तीन गोष्टी पाहणार आहोत ज्या पाहिल्यानंतर तुमचं जे आहे मन, छाती तुम्ही जे आहे गर्वाने फुगून जाल. कारण यामुळे जे आहे मित्रांनो तुम्हाला नक्कीच वाटेल बौद्ध समाजामध्ये जी पॉवर आहे, बौद्ध समाजामध्ये जी ताकद आहे ती कुठल्याही गोष्टीमध्ये असू शकत नाही. या ज्या तीन घटना आहे यामध्ये सर्वात शेवटची जी घटना आहे मित्रांनो ती तर एवढी मोठी आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही. की ज्या ठिकाणी आपल्या देशामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध होतोय अशा वातावरणामध्ये ज्या मित्रांनो विदेशातील एका अशा ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला की ज्या ठिकाणी तुम्ही विचारही कधी करू शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची घटना जी घडली मित्रांनो ती म्हणजे एका कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये एका कट्टर हिंदू महाराजांनी जे आहे थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजवायला लावलंय. तर तिसरी घटना जी आहे मित्रांनो ती एक करोडो रुपयांचा मालक असणारा जो आहे मित्रांनो एक शेख आहे तो थेट विमानतळावरतीच बौद्ध भंतेंना पाहतो आणि त्यांच्या पायावरती लोटांगण घेत थेट नतमस्तक होतो. तर या तिन्ही घटना आपण पाहणार आहोत, नेमक्या कुठं घडल्यात, कशा घडल्यात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी घटना घडते ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबद्दलची आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये ज्या मित्रांनो आपण पाहत आहोत गेल्या अनेक दिवसापासून ज्या आपल्या भारत देशामध्ये जे आहे भारत देशामध्ये एक मध्य प्रदेश म्हणून राज्य आहे आणि त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो ग्वाल्हेर हे हायकोर्ट आहे आणि त्या ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यासाठी विरोध होत आहे. हालाकी जेवढे काही कोर्ट आहेत किंवा जेवढे काही कायदे कानून आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच प्रस्थापित झालेले आहेत किंवा त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आपल्या भारत देशामध्ये कायदा कानून सुव्यवस्था आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या चालतात मित्रांनो, न्यायालयातून न्याय मिळतो म्हणजे कायदा कानून तिथूनच कंट्रोल होतो आणि तो निर्माण केला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. परंतु हे संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं घडलेलं असलं तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जो आहे विरोध केला जात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला फक्त विरोधच केला जात नाही तर त्यावरनं जातीवाद देखील केला जातोय. ही घटना एकीकडे घडत असताना दुसरीकडे जे आहे मित्रांनो राष्ट्रनिर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जो आहे थेट जर्मनीमध्ये बसविण्यात आला आणि जर्मनीमध्ये साध्या सुध्या ठिकाणी नाही तर त्या ठिकाणी फ्रँकफर्ट या ठिकाणी जे आहे गोएथे जिम्नॅशियम नावाची एक सार्वजनिक शाळा आहे मित्रांनो, त्या ठिकाणी असणारी सर्वात मोठं जे सरकारी शाळा आहे, गव्हर्नमेंट स्कूल आहे, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यात आला आहे. आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविल्यामुळे ज्या या गोष्टीची चर्चा संपूर्ण भारत देशासह संपूर्ण देश विदेशात होताना आपल्याला दिसत आहे. एकीकडे ग्वाल्हेरमध्ये असणारे जातीवादी वकील जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करत आहे, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा कसा बसणार नाही यासाठी शाळा आखताना दिसत आहे. तर एकीकडे जे आहे ते जर्मनीतल्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसून त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे आहे मित्रांनो सामाजिक एकोपा प्रस्थापित करण्याचं काम केलं जात आहे आणि त्यामुळे ही घटना खूप मोठी मानली जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं, हे जो पुतळा बसविला याबद्दल तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून किंवा कुठल्या राज्यातून हा व्हिडिओ पाहताय ते देखील खाली कॉमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, यानंतरची घटना येते एका कीर्तनाची. मित्रांनो, सध्या ते जे कीर्तन चालू आहे ते महाराष्ट्रातील आहे का कुठल्या इतर राज्यातील आहे हे समजायला तयार नाहीये. परंतु त्या कीर्तनामध्ये ज्या एक हिंदू महाराज आहे मित्रांनो, तो वरती बसलेला दिसतो आणि त्यासमोर जे आहे जवळपास हजारो लाखो जे आहेत मित्रांनो हिंदू धर्मीय बांधव बसलेले दिसतात आणि ते सर्वजण जे आहे मित्रांनो एका गाण्यावरती जे आहे मस्त प्रमाणे त्या गाण्याचा आनंद घेताना दिसत आहे, त्या गाण्याच्या म्युझिकचा आनंद लुटताना दिसत आहे. सर्वप्रथम तुम्ही तो व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ पाहिला यामध्ये तुम्हाला दिसत असेल की एक म्युझिक वाजताना दिसतं. हे जे म्युझिक आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्याचं आहे आणि कुठल्या गाण्याचं आहे तर कडूबाई खरात यांनी गायलेलं मा-, माझ्या भीमानं सोन्यानं भरली ओटी ह्या गाण्याचं ते म्युझिक आहे आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाजविण्यात आलं, इतक्या सुंदर प्रमाणे ते वाजविण्यात आले की त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक जण जो आहे मंत्रमुग्ध होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्याचा आनंद घेताना दिसतोय. परंतु हे संपूर्ण घडल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. हा व्हिडिओ जो आहे मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण सोशल मीडियावरती हा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात शेअर केला गेला. त्यावरती वेगवेगळे कॅप्शन दिले गेले, वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या, अनेक जण त्यावरती रिॲक्ट झाले, अनेक जणांनी त्यावरती कमेंट केल्या. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक गोष्ट आपल्याला लक्-, लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे किती जातीवादी लोकांनी काही लोकांनी विरोध केला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग देखील तेवढाच आहे, मग तो कुठल्या जाती धर्माचा कुठलाही असो. कारण मित्रांनो, ग्वाल्हेरसारख्या कोर्टामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध केला जात आहे आणि त्या उलट ज्या एका कीर्तनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं वाजवून त्या ठिकाणी संपूर्ण लोक त्या गोष्टीचा आनंद घेतात, ही खूप मोठी गोष्ट मानली जाते. त्या ठिकाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं वाजतं हेच महत्त्वाचं आहे, परंतु त्यासोबत त्या ठिकाणी असणारा एक हिंदू साधू हे गाणं वाजवायला लावतो हे देखील खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहित आहे की जातीवाद किती मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सर्वच ठिकाणी जातीवाद होताना दिसत आहे, परंतु जातीवाद घडत असताना एखादा हिंदू साधू महाराज जर अशा प्रकारचं पाऊल उचलत असेल की त्याच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं वाजवत असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं त्या ठिकाणी लावत असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता यानंतर ज्या घटनेबद्दल आपण जाणून घेणार आहोत जो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि सर्वच लोक त्याला मोठ्या प्रमाणात शेअर करत आहे.
ती घटना म्हणजे एक जो दुबईचा शेख आहे मित्रांनो, जो लाखो करोडो रुपयाचा मालक आहे, तो थेट विमानतळावरती जे आहे बौद्ध भंतेंना पाहतो आणि त्या ठिकाणी तो कुठल्या गोष्टीचा विचार न करता थेट त्या ठिकाणी आलेल्या बौद्ध भंतेंच्या पायावरती नतमस्तक होतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की मुस्लिम धर्मामध्ये जे आहे फक्त अल्लाला सर्वात सर्वोच्च स्थानी मानल्या जातो, ते अल्ला सोडून दुसरं कोणासमोर ते नतमस्तक होत नाही. परंतु या संपूर्ण गोष्टी असताना देखील एक मुस्लिम व्यक्ती, तोही करोडो रुपयाचा मालक असणारा मुस्लिम व्यक्ती जर विमानतळावरती कुठल्या प्रकारची लाज न बाळगता थेट बौद्ध भंतेंना बघतो आणि त्यांना बघितल्यानंतर त्यांच्यासमोर नतमस्तक होतो, त्यांच्या पायावरती मस्तक ठेवतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. अनेक लोकांकडून जो हा व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. तर सर्वात अगोदर आपण तो व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये तुम्हाला दिसला असेल की एका ठिकाणी जे आहे बौद्ध भंते आपल्याला दिसत आहे आणि बौद्ध भंतेंना बघितल्यानंतर त्या ठिकाणी असणारा दुबईचा किंवा कुठला तो शेख आहे मित्रांनो, तो थेट कुठल्या प्रकारची लाज न बाळगता त्या ठिकाणी बौद्ध भंतेंच्या पायावरती नतमस्तक होतो, त्यांच्या समोर जे आहे थेट डोकं टेकवतो. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. तुम्ही देखील हा व्हिडिओ कुठे ना कुठे पाहिला असेल. तर मित्रांनो, ह्या तिन्ही घटना बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तर या तिन्ही घटना बघितल्यानंतर एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत मित्रांनो संपूर्ण जगामध्ये सर्वांना माहीत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा जो प्रवर्ग आहे तो काही कमी नाही आहे. काही जातीवादी मूठभर वकिलांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध केला तर त्यामुळे काहीच फरक पडत नाही. त्या उलट त्यांना मानणारा लाखो करोडोंचा समूह त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीमागे आहे, त्यांच्याजवळ आहे मित्रांनो. आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ग्वाल्हेरसारख्या हायकोर्टामध्ये बसू दिला जात नाही, तर त्या उलट त्यांचा पुतळा जो आहे थेट जर्मनीतील एका शाळेमध्ये बसविला जातोय आणि त्यामुळे खूप मोठी घटना आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, एकीकडे वकील जे स्वतःला सनातनी समजताय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करतायत, तर त्यांना चपराक देण्याचं काम एका हिंदू साधूने केलंय. त्या हिंदू साधूने स्वतःचा जो कार्यक्रम चालू होता, जो काय त्या ठिकाणी त्याचं कीर्तन चालू होतं त्यांचं, त्या कीर्तनामध्ये जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं वाजवायला लावलं आणि त्या ठिकाणी सामाजिक एकोपा निर्माण करण्याचं काम केलं आणि त्यामुळे ही गोष्ट देखील त्या वकिलांना चपराक लावण्यासारखीच आहे. तिसऱ्या घटनेवरनं आपल्याला एक गोष्ट समजते की जगामध्ये बौद्ध धर्माला जे आहे कुठल्या गोष्टीची गरज नाही. प्रत्येक जाती धर्माचा माणूस जो आहे बौद्ध धर्माला मानतो, गौतम बुद्धांना मानतो. त्यामुळेच बौद्ध भंतेंच्या समोर लाखो करोडोचा मालक असणारा दुबईचा किंवा कुठला तो शेख आहे तो देखील नतमस्तक होतोय. असे हजारो करोडो लोक आहेत जे बौद्ध भंतेंसमोर दररोज नतमस्तक होतात आणि त्याचसोबत गौतम बुद्धांना नेहमी शरण जातात. अशा अनेक घटना, अशा अनेक व्हिडिओ, अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.